मित्रांनो, राहुल गांधी यांनी इलेक्शन कमिशनला 5 मुद्द्यावर घेरलेलं आहे. आता कोणते मुद्दे आहेत सगळ्या देशातील जनतेला माहीत आहेत आणि ते अगदी 100% योग्य मुद्दे आहेत. मोठा, फार मोठा माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांच्या शब्दामध्ये हा सगळ्यात मोठा देशद्रोह आहे, लोकशाहीला धोका आहे, संविधानाला धोका आहे. म्हणजे खरं तर हे अर्बन नक्षलवादीसारखं काम आहे. मित्रांनो, हे खूप भयानक आहे, खूप खतरनाक आहे. परंतु याच्याही पेक्षा जे खतरनाक आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. लक्षात ठेवा, एवढे सगळे पुरावे असताना सुद्धा इलेक्शन कमिशन काही बोलायला तयार नाही, सुप्रीम कोर्ट काही बोलायला तयार नाही. म्हणजे सगळी व्यवस्था कशा पद्धतीने पोखरलेली आहे. म्हणजे अघोषित हुकुमशाही, अघोषित मनुव्यवस्था या देशामध्ये लागू आहे. आणि मी जे खतरनाक सांगणार आहे यामध्ये काँग्रेसला विचारायला कोणीही तयार नाही. मीडियाने हीच घटना जर अमेरिकेमध्ये जर घडली असती किंवा इतर कोणत्याही युरोपियन लोकशाही देशामध्ये जर घडली असती तर तेथील मीडियाने सरकारला पार इतकं बेजार केलं असतं, इतकं बेजार केलं असतं की सरकारला सळो की पळो करून सोडलं असतं. परंतु येथील मीडिया सुद्धा सरकारची बाजू घेत आहे. अशामध्ये काँग्रेसची बाजू घ्यायलाही कोणी नाही. आणि आपल्याला सर्वांना माहीत आहे, या देशामध्ये काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत एक वर्ग असा आहे जो अस्सल देशप्रेमाने ओतपोत भरलेला आहे आणि तो वर्ग म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा वर्ग, आंबेडकरवादी वर्ग. आणि याच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नातूने माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी साद दिलेली आहे काँग्रेसला. आणि साद देताना शब्द काय वापरले आहेत लक्षात ठेवा, अहंकार सोडून आम्ही, इतके भयानक शब्द माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी वापरलेले आहेत की आम्ही सगळा आमचा युगो वगैरे सगळं सोडून, तुम्ही तुमचा युगो वगैरे सोडून या मुद्द्यावर देश वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी आपण किमान यावर एकत्र यायला हवं. आपल्यामध्ये मतभिन्नता आहे, परंतु ही मतभिन्नता आपण देशासाठी, संविधानासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी बाजूला ठेवू. ही साद माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी दिलेली आहे. आणि माननीय प्रकाश आंबेडकर साहेब म्हणजे काही सर्वसामान्य व्यक्ती नव्हेत. या देशातील जवळपास 70 ते 80% बहुजन समाजाचं नेतृत्व करणारे माननीय प्रकाश आंबेडकर साहेब आहेत. त्यामुळे काँग्रेसने त्यांना अंडर एस्टिमेट करू नये. काँग्रेसने अगदी जबाबदारीने माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांच्या विधानाची दखल घ्यावी. जर माननीय प्रकाश आंबेडकर साहेब आणि राहुल गांधी जर एकत्र जर आले तर या देशातून इलेक्शन कमिशनला सळो की पळो झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, लढण्यासाठी अस्सल देशप्रेम असावं लागतं, ओरिजिनल देशप्रेम असावं लागतं, RSS सारखं डुप्लिकेट नाही.
कारण यामध्ये लक्षात ठेवा, RSSमध्ये जर RSSकडे जर खरं देशप्रेम असतं, हे वरवर असं दाखवता डोलारा की आम्ही देशप्रेमी आहोत, देश प्रथम. कशाचा देश प्रथम? इथे लोकशाहीची निर्घृण हत्या झालेली आहे. असं असताना कुठं आहे तुमची RSS? कुठं आहे देश प्रथम? मोहन भागवत यांनी पुढे येणं गरजेचं आहे आणि यावर राहुल गांधी यांना साथ देणं गरजेचं आहे. मोहन भागवत यांनी जर खरोखर ते देशप्रेमी असतील, मोहन भागवत जर अस्सल देशप्रेमी असतील, देश प्रथम मानणारे असतील, तर संपूर्ण RSS Rahul Gandhi यांच्या पाठीमागे उभा राहील. परंतु तसं होणार नाही. त्यामुळे राहुल गांधी यांना एक अस्सल खरं ओरिजिनल, कारण संघाचं देशप्रेम, RSSचं देशप्रेम हे डुप्लिकेट आहे. जसं ज्या पद्धतीने RSSचं छत्रपती शिवाजी महाराजांवर असणारं शिवप्रेम डुप्लिकेट आहे, अगदी त्याच पद्धतीने RSSचं लोकशाही व्यवस्थेवर असणारं, या देशावर असणारं, या देशातील जनतेवर असणारं, या देशातील हिंदूवर असणारं प्रेम हे डुप्लिकेट आहे. परंतु येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा व्यक्ती, छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा व्यक्ती, शाहू महाराजांना मानणारा व्यक्ती, महात्मा फुलेंना मानणारा व्यक्ती हा अस्सल देशप्रेमी आहे. आणि या सर्व जनतेचं सहकार्य राहुल गांधी यांनी घेणं गरजेचं आहे. आणि अशामध्ये स्वतः जर माननीय प्रकाश आंबेडकर साहेब साथ द्यायला तयार असतील, स्वतःहून त्यांनी आव्हान केलेलं असताना याला काँग्रेसनी ठीक आहे, त्यांनी माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी आव्हान करून 6 तास उलटले, 10 तास उलटले, ठीक आहे, परंतु आज ना उद्या राहुल गांधींना आव्हान आहे की राहुल गांधी, तुम्हाला माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांची साथ घेतल्याशिवाय यश प्राप्त होणार नाही. कारण येथील न्यायव्यवस्था, येथील इलेक्शन कमिशन, सरकार, मीडिया तुम्हाला सुधरू देणार नाहीत, तुमच्या कार्याची दखल घेणार नाहीत, कारण या लोकांनी लोकशाही मोडीत काढलेली आहे. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.